महाराष्ट्राला अत्याधुनिक उत्पादन क्षेत्रात जागतिक नेतृत्व मिळवून देण्यासाठी नीती आयोग आणि नीती फ्रंटियर टेक हब यांनी संयुक्तपणे तयार केलेला Reimagining Manufacturing India's Roadmap to Global Leadership in Advanced Manufacturing हा अहवाल आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यात प्रकाशित करण्यात आला. महाराष्ट्रात प्रगत तंत्रज्ञान, कौशल्य विकास आणि आधुनिक उत्पादन धोरणांवर भर देत राज्य नव्या उत्पादन क्रांतीचं नेतृत्व करेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. अत्याधुनिक उत्पादनाचं देशातलं प्रमुख केंद्र महाराष्ट्र बनू शकतो, असा उल्लेख या नीती आयोगाच्या अहवालात केला आहे. छत्रपती संभाजीनगर इलेक्ट्रिक राजधानी बनत असून पुणे मुंबई दरम्यान क्वांटम कनेक्टिव्हिटी आणि नवी मुंबई डेटा सेंटर हब म्हणून विकसित होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राला अत्याधुनिक प्रमुख उत्पादन केंद्र कशा प्रकारे तयार करता येईल आणि कशा प्रकारे कार्यक्षमता वाढवता येईल, मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करता येईल, याला अनुरूप राज्याचं धोरण तयार केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं.
नीती आयोगाच्या रिपोर्टमध्येही हे म्हटलेलं आहे की याचं प्रमुख केंद्र हे महाराष्ट्र बनू शकतो, ती महाराष्ट्रामध्ये कॅपॅसिटी आहे. पुण्याचा विशेष उल्लेख मॅन्युफॅक्चरिंगचं हब म्हणून या ठिकाणी केला आहे आणि बिटवीन मुंबई आणि पुणे हा जो सगळा आपला कॉरिडॉर आहे याच्यामध्ये आपल्याला ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगच्या संदर्भात कशा प्रकारे आपलं हब तयार करता येईल आणि कशा प्रकारे एफिशियन्सी वाढवता येईल, मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करता येईल, व्हॅल्यूज तयार करता येतील, अशा प्रकारचा संपूर्ण हे मिशन त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आम्ही देखील त्यांना सांगितलं की हे जे काही नॅशनल मिशन आता तयार झालेलं आहे याला अनुरूप एक स्टेट मिशन आम्ही तयार करू, ज्याच्यामध्ये अर्थातच पुणे हे आमचं एक महत्त्वाचं सेंटर असेल की ज्या ठिकाणी आम्ही ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंग चा जो काही विचार आहे तो या ठिकाणी करू. यासोबत त्यांनी एक अजून मुद्दा मांडलेला आहे की जगातली पहिली global institute on advance manufacturing ही आपण सुरू केली पाहिजे, तीही महाराष्ट्रात करण्याचा मानस हा नीती आयोगाने बोलून दाखवलेला आहे आणि आम्हीही त्याला अतिशय सहर्ष स्वीकारलेला आहे.
सुब्रमण्यम यांनी अहवालातील शिफारशींचा उल्लेख करताना केंद्र आणि राज्य सरकारांनी एकत्रित प्रयत्न केले तर भारत जागतिक उत्पादन क्षेत्रात अग्रस्थानी पोहोचू शकेल, असं मत व्यक्त केलं. या अहवालाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि देशाला आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया मोहिमांना नवी दिशा मिळणार असल्याचं मानलं जात आहे.